याला म्हणतात अभिमान. अहो, शिवाजी महाराजांनी रायगड किल्ला बांधायला काढला. बांधकाम प्रमुख हिरोजी इंदुलकर यांच्यावर रायगड बांधायला सगळी जबाबदारी शिवाजी महाराजांनी टाकली, सोपवली आणि शिवाजी महाराज स्वारी मोहिमून निघून गेले. रायगडचे बांधकाम सुरू झाले. हिरोजी मन लावून काम करू लागला. कोणी चुकारपणा केला की ओरडत, कोणी चुकीचे बांधकाम केले की ते पाडून पुन्हा मनासारखे बांधून घेत. आणि बघता बघता राजांचा रायगड सजू लागला, नटू लागला, इंद्राच्या इंद्रपुरीपेक्षाही सुंदर दिसू लागला. पण अचानक शिवाजी महाराजांनी दिलेले सगळे पैसे संपले. हिरोजीच्या डोळ्यासमोर एक मोठा प्रश्न उभा राहिला, आता करावं काय? महाराजांनी गड बांधायची जबाबदारी टाकली, पैसे नाही, कोणाकडे मागावेत, कोण देईल मला? मग महाराज आले विचारतील, हिरोजी गड बांधून झाला तेव्हा काय सांगावं? त्या सरसी हिरोजीने मागचा पुढचा विचार केला नाही. सरळ स्वतःच्या गावी गेला, स्वतःचा राहता वाडा विकला, स्वतःची सगळी जमीन विकली आणि स्वतःची सगळी संपत्ती विकून आला पैसा एकत्र जमा केला आणि त्या पैशा माध्यमातून हिरोजीने रायगड किल्ला बांधून काढला. आणि काही दिवसांत शिवराय हे रायगडा परतले. हिरोजीने काय केले हे शिवाजी महाराजांना समजलं आणि राज्याभिषेकावेळी शिवाजी महाराजांनी प्रत्येक मावळ्याला ज्याच्या त्याच्या कर्तबगारीनुसार बक्षीस दिलं, कोणाचीही कसर बाकी ठेवली नाही. आणि त्याच वक्ती हिरोजी इंदुलकरांचं नाव पुढे पुकारलं. हिरोजी नम्रपणे पुढे सरकत होता, अगदी त्याचप्रमाणे सोन्याच्या थैल्या देखील पुढे सरसवल्या आणि हिरोजीच्या खांद्यावर हात ठेवत राजे म्हणाले, हिरोजी, आम्ही आग्र्याच्या कैदेत असताना तुम्ही कर्ज करून सिंधुदुर्गचं बांधकाम सुरू ठेवलं. आज तर स्वतः जमीन जुमला घर दार विकून हा रायगड किल्ला बांधून काढला. बोला हिरोजी, तुम्हाला काय हवं? तसा हिरोजी म्हणाला का, राज राज जसं माझ्या मुलाला तुमच्या संस्थेत शिक्षक म्हणून घेतलंय ना, तसं माझ्या सुनाला बी घ्या असं म्हणतोय. नाही तर म्हणतोय एकदा मला झेडपीचं तिकीट द्या, एकदा मला सोसायटी तिकीट द्या, हे नाही जमलं तर एकदा माझ्या बायकोला बचत गटाचा अध्यक्ष करा असं म्हणतोय. हे बी नाही जमलं तर एकदा माझ्या नातवाला तुमच्या शाळेच्या वर्गाचं मॉनिटर करा असं म्हणतोय का? नाही. हिरोजी काय म्हणतात, राज राज मला यातलं काहीच न ग, हे सोनं माझ्या काय कामाचं, दोन वक्ताला मीठ भाकर खातय तुमची, यातच मी सुखी आणि समाधानी हाय. तसे राजे म्हणाले, असं कसं हिरोजी, राज्याभिषेका वेळी नाही म्हण नका, काहीतरी मागा हिरोजी, बोला काहीतरी मागा. तसा हिरोजी म्हणतोय, राज राज एक छोटस मागणं, एक छोटीशी विनंती आहे. आम्ही या रायगडावर जगदीश्वराचं मंदिर उभारलंय आणि त्या जगदीश्वराच्या मंदिराच्या एका पायरीवर आमची नाव कोरायची अनुमती परवानगी तेवढी मात्र आम्हाला द्या. शिवाजी महाराजांना काही कळेना.
असलं कसलं मागणं? दगडा नाव कोरायची परवानगी, पायरी नाव कोरायची अनुमती, असं का? तेव्हा हिरोजी सांगते झाले, राज राज, ज्या ज्यावेळी आपण रायगडावर असाल ना त्या त्यावेळी तुम्ही जगदीशा दर्शनाला जाल, ज्या ज्यावेळी तुम्ही दर्शनाला जाल ना त्या त्यावेळी तुमची पावलं त्या पायऱ्या पडतील. आणि राज, त्याच पायरीवर जर माझं नाव कोरलेलं असेल तर तुमच्या पावलांची पायधूळ माझ्या नावावर म्हणजे माझ्या मस्तकावर सतत अभिषेक करत राहील. बस राज, एवढं भाग्य मात्र या हिरोईच्या पदरात टाका. त्या सरसी त्या सरसी शिवाजी महाराजांनी हिरोजीला कडकडून मिठी मारली आणि हिरोजीच्या पाठी शाबासकीची थाप टाकत राजे म्हणाले, हिरोजी आमचे सगळे मैत्र आपल्या सारखेच त्यागी, म्हणून मोठमोठ्या संकटांना तोंड देता स्वराज्य कसं आकाशाला भेटायला चाललंय. अहो असलं कसलं मागणं, असला कसला त्याग, शिवाजी महाराजांचं स्वराज्य अशा हिरोजींच्या त्यागातून उभा राहिलंय. तुम्ही कधी रायगडला गेलात ना तर जगदीश्वराच्या मंदिराच्या एका पायरीवर एक शिलालेख लिहिलाय, कोरलाय, तो आजही आपल्याला स्पष्टपणे दिसतो. सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. अशी एक एक माणसं शिवरायांनी निर्माण केली तेव्हा कुठे स्वराज्य उभा राहिलं. आणि ही स्वराज्य.